नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाने नोंदविला निषेध. हल्लेखोरांवर कार्यवाहीसाठी तहसीलदार महागाव मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणातील हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी महागाव तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनामध्ये नमूद आहे की पुरोगामी संघटनातर्फे पुणे येथे 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो या कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी त्यांचे वाहन अडवून दगडफेक केली, तसेच शाईफेक करून वाहनाच्या काचा फोडल्यात. यात गाडीतील काही जण जखमीसुद्धा झाले असून हल्ल्यामध्ये निखिल वागळे हे सुदैवाने बचावले आहेत. त्यांच्यावर यापूर्वीसुद्धा जीवघेणे हल्ले झालेत. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. तसेच संबंधित हल्लेखोरांची चौकशी करून तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी महागाव तालुका पत्रकार महासंघाचे अध्यक्ष गणेश पाटील भोयर, ज्येष्ठ पत्रकार गजानन वाघमारे, संजय भाऊ कोपरकर, पवन रावते, रियाज पारेख, विश्वनाथ महानमुने, माणिक मुनेश्वर, ओम देशमुख, अशोकराव राऊत, निलेश नरवाडे, ताहा मिर्झा यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.